नमस्कार, माझ्या कवितेचे नाव आहे शेवटचा प्रवास.
नाही कुणाचे कुणी, नाही कुणाचे कुणी, आला एकटा जाशील एकटा, परतुनी पुन्हा त्या गावा. आला एकटा जाशील एकटा, परतुनी पुन्हा त्या गावा. नाही कुणाचे कुणी, भरल्या बाजारात काय सांग तुझे मानसा. भरल्या बाजारात काय सांग तुझे मानसा. ना मालमत्ता ना तुझी संतती, ना मालमत्ता ना तुझी संतती. गर्व कशाचा मग म्हणी, गर्व कशाचा मग म्हणी, नाही कुणाचे कुणी. आला एकटा जाशील एकटा, परतुनी पुन्हा त्या गावा. जववरी तुझी दिखाव्याची संपत्ती, करतील पुढ्यात तुझी ही नरस्तुती. जववरी तुझी दिखाव्याची संपत्ती, करतील पुढ्यात तुझी ही नरस्तुती. नको भुलू तू कोलोबासी, घेतील तुझी तुपाची रोटी. नको भुलू तू कोलोबासी, घेतील तुझी तुपाची रोटी. पहा जरा तू भूतकाल मागे वलुनी, पहा जरा तू भूतकाळ मागे वलुनी. नाही कुणाचे कुणी आला एकटा, जाशील एकटा परतुनी पुन्हा त्या गावा. आला एकटा, जाशील एकटा परतुनी पुन्हा त्या गावा. कर्तव्याची ही शिदोरी तारील तुझला मोह मायेची भीती. कर्तव्याची ही शिदोरी तारील तुझला मोह मायेची भीती. माणुसकीची ही पुण्याई, माणुसकीची ही पुण्याई, सोडवील तुझ्या यातनेची कहाणी, सोडवील तुझ्या यातनेची कहाणी. नाही कुणाचे कुणी आला एकटा, जाशील एकटा परतुनी पुन्हा त्या गावा. आला एकटा, जाशील एकटा परतुनी पुन्हा त्या गावा. धन्यवाद.